नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्राचं फेमस आणि आपल्या सर्वांचंच फेवरेट, रेस्टॉरंटपेक्षाही टेस्टी असं अस्सल चवीचं झणझणीत चिकन कोल्हापुरी बनवणार आहोत. विकतचा रेडीमेड मसाला न वापरता घरीच ताजा ताजा झणझणीत आणि सुवासिक असा कोल्हापुरी चिकन मसाला तयार करून आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने रेस्टॉरंटपेक्षाही टेस्टी असं चमचमीत आणि झणझणीत असं चिकन कोल्हापुरी तयार करून दाखवणार आहे. झणझणीत ह्या शब्दाचा वापर मी जास्तच केलाय, कारण महाराष्ट्रातील कोल्हापुरी चिकन मसाल्याची हीच तर खरी स्पेशालिटी आहे. कोल्हापुरी चिकन मसाला हा त्याच्या झणझणीत चवीमुळेच तर खरं म्हणजे एकदम स्पेशल आणि फेमस आहे. घरीच ताजा ताजा फ्रेश झणझणीत आणि सुवासिक कोल्हापुरी चिकन मसाला तयार करून बनवलेल्या चिकन कोल्हापुरीची चव ही विकतच्या रेडीमेड मसाल्यापेक्षाही चवीला फारच छान लागते. भात, चपाती, नान तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत तुम्ही हे चमचमीत आणि झणझणीत चिकन कोल्हापुरी खाण्यासाठी सर्व करू शकता. नक्कीच असं फ्रेश मसाला तयार करून बनवलेलं चिकन कोल्हापुरी तुम्हाला रेस्टॉरंटपेक्षाही खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागेल याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी वजनी प्रमाणात बरोबर 1 किलो चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आपण आज चिकन कोल्हापुरी बनवणार आहोत, तर त्यासाठी घरी चिकन कोल्हापुरीसाठी लागणारा फ्रेश मसाला तयार करून आपण आपलं अस्सल चवीचं चिकन कोल्हापुरी बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण ह्या चिकनसाठी कोल्हापुरी मसाला तयार करून घेऊया. तर सर्वात प्रथम इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये हे काही खडे मसाले भाजायला घालणार आहे. या खड्या मसाल्यांमध्ये 4 हिरवी इलायची, 1 काळी इलायची, अर्धा चमचा काळी मिरी, 9 ते 10 लवंगा, अर्ध चक्री फूल, 1 ते 1.5 इंचाचा दालचिनीचा तुकडा, 1 जावेत्री, 3 चमचे अख्खे धणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा शहा जिरं, 3 बेडगी मिरच्यांचे तुकडे आणि 3 लवंगी मिरच्यांचे तुकडे मी ह्या ठिकाणी घेतले. ह्यांना आपण अगोदर ह्या पॅनमध्ये भाजायला घालूया. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही 1 चमचा खसखस घालून घेणार आहे. ह्यासोबतच 1.5 चमचा सफेद तीळ देखील मी ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. हे सर्व जिन्नस ह्याच्यामध्ये तेल न घालताच लो फ्लेमवर असे एकसारखे हलवत हलकेसे भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, ह्यांना अगदीच डार्क रंग येईपर्यंत किंवा मग काळपट रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये. त्याच्याने ह्या मसाल्यांचा जो ओरिजिनल सुगंध आहे तो पूर्णपणे नष्ट होईल आणि त्याच्याने आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला देखील म्हणावी अशी चव, रंग आणि म्हणावा असा सुगंध देखील येणार नाही. तर अगदी काळजीपूर्वक लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस असे अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. ह्यांना भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्याची दळून अगदी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या मसाल्याला इथे रंग बघा काय छान आलाय आणि ह्या मसाल्याचा सुगंध देखील ह्या ठिकाणी फार जबरदस्त सुटलाय. तर चिकन कोल्हापुरीसाठी लागणारा फ्रेश कोल्हापुरी मसाला आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतलाय. अशा ह्या फ्रेश मसाल्यात तयार केलेलं चिकन कोल्हापुरी चवीला खाण्यासाठी फारच टेस्टी लागतं. बस तर आता मिक्सरला तयार केलेला सगळा मसाला मी ह्या चिकनमध्ये घालून घेणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ही अर्धा चमचा हळद घालून घेऊया. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. आता ह्याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये असं थोडंसं तेल घातलं की आपलं हे चिकन अगदी पटकन मॅरिनेट व्हायला मदत होते. शिवाय चिकन ह्याच्याने अगदी पटकन असं सॉफ्ट शिजल्या जातं. बऱ्याचदा तुम्ही अनुभवलं असेल, चिकन खाताना चिकनचे पीस दाताखाली रबरासारखे चिवट किंवा मग चोथट लागतात. तर असं थोडंसं तेल घालून चिकन मॅरिनेट करून घेतलं की चिकन शिजून खाण्यासाठी छान असं सॉफ्ट लागतं. त्याच्याने चिकनचे पीस चावून खायचा कंटाळा येत नाही. घातलेले सर्व जिन्नस असे ह्या चिकनला चोळून घ्यायचे. ह्याला आपण झाकण ठेवून अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. तुम्ही ह्याला अर्धा तासांपेक्षा जास्त वेळ किंवा मग रात्रभर देखील मॅरिनेट करायला ठेवू शकता. फक्त जास्त वेळांसाठी तुम्ही जर ह्याला मॅरिनेट करायला ठेवणार असाल तर मात्र ह्याला तुम्ही फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आपलं हे चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण आपल्या रेसिपीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर इथे गॅसवर मी या पॅनमध्ये सर्वात अगोदर हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे. सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ नाही लागत, तेव्हा अगदी मंद आचेवर ह्याला असं एकसारखं हलवत ह्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचंय. तेल न घालताच हे सुकं खोबरं आपण ह्या ठिकाणी असं हलकसं भाजून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा लांबट चिरलेला कांदा भाजायला घालणार आहे. कांदा असा ह्या स्टेजला खोबरं हलकसं भाजून घेतलं की ह्याच्यासोबत भाजायला घालायचा आहे, कारण ह्याच्यातील कांदा आपण भाजून अगदीच तांबूस करणार नाही होत. फक्त ह्याच्यातील कच्चा वास नष्ट होईल इतपत ह्याला भाजून घ्यायचंय. ह्याच्याने आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला रंग फारच मस्त येईल. तुम्ही जर हे दोन्ही जिन्नस अगदीच डार्क रंग येईपर्यंत भाजले तर तुमची चिकनची ग्रेव्ही दिसायला काळपट दिसेल. तेव्हा हे दोन्ही जिन्नस असे हलकेसे तेल न घालताच भाजून घ्यायचे आहे. गॅस बंद करून ह्यांना आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. भाजलेला कांदा खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ह्या एका मोठ्या साईजच्या टोमॅटोच्या फोडी घालून घेणार आहे. ह्यासोबतच 1 इंच आल्याचे तुकडे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे.
तर हे पहा, अगदी बारीक पेस्ट प्रमाणे आपण हे वाटण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. इथे एकीकडे आपलं हे चिकन मॅरिनेट करायला ठेवून अर्धा तास होऊन गेलाय. वाटण तयार करेपर्यंत इथे आपलं हे चिकन छानपैकी मॅरिनेट झालंय. ह्यानंतर इथे गॅसवर मी हा कुकर गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. कुकरऐवजी तुम्ही कढाई किंवा मग कुठल्याही पॅनचा वापर करू शकता. फक्त चिकन बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या भांड्याचा तळ हा जाड असायला हवा, त्याच्याने चिकन परतताना भांड्याला लागून करपत नाही. तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी हा एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा फुल फ्लेमवर असा एकसारखा हलवत चांगला तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने कांदा असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे मसाल्यांमध्ये मॅरिनेट करायला ठेवलेलं सगळं चिकन घालून घेणार आहे. हळद ही आपण ह्या चिकनला लावून घेतली होती, तेव्हा फोडणीमध्ये हळद घालायची आवश्यकता नाहीये. फुल फ्लेमवर हे चिकन असं एकसारखं हलवत खालवर करून सगळ्या बाजूने छानपैकी परतून घ्यायचंय. लक्षात ठेवा, हे चिकन परतवताना गॅसची फ्लेम लो अजिबात करायची नाहीये. ह्याला फुल फ्लेमवरच परतून घ्यायचंय, कारण चिकन परतत असताना चिकनला जर हीट कमी मिळाली तर चिकनचे पीस वाफळतात आणि त्याच्याने चिकनचे पीस खाताना दाताखाली चोथट किंवा मग कडक आणि रबरासारखे लागतात. तेव्हा चिकन हे नेहमी फुल फ्लेमवरच परतून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी आपलं हे चिकन फुल फ्लेमवर 4 ते 5 मिनिट असं एकसारखं खालवर करून सगळ्या बाजूने छानपैकी परतून झालंय. तुम्ही इथे पाहू शकता, मसाला ह्या चिकनच्या प्रत्येक पीसला मस्तपैकी कोट झालाय. तयार केलेल्या फ्रेश मसाल्यामुळे याला रंग देखील फारच छान आलाय आणि ह्याचा सुगंध देखील ह्या ठिकाणी फारच मस्त असा दरवळलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरला तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत. फ्रेंड्स, या चिकनसाठी मी ज्या खड्या मसाल्यांसोबत मिरच्या भाजून दळून घेतल्या होत्या त्या आमच्या चवीप्रमाणे अगदी परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला चिकन ह्यापेक्षा झणझणीत बनवायचं असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. वाटण घातल्यानंतर वाटणासोबत चिकन पुन्हा 3 ते 4 मिनिट फुल फ्लेमवर परतून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी गरजेप्रमाणे 2 ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे. ह्या चिकनची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करून घालायचंय. चिकन शिजवण्यासाठी चिकनमध्ये पाणी घालताना हे नेहमी गरमच घालायचंय, त्याच्याने चिकन छान असं पटकन आणि मऊ शिजतं. शिवाय गरम पाणी घातल्याने मसाल्यांची चव आणि रंग अगदी तसाच टिकून राहतो. सोबतच गरम पाण्याने आपल्या ह्या चिकनच्या ग्रेव्हीला तर्री देखील फारच जबरदस्त येते. पाणी चिकनमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
चिकनमध्ये पाणी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी पुन्हा चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. चिकन मॅरिनेट करायला ठेवताना चिकनला आपण ऑलरेडी मीठ चोळलं होतं, तेव्हा त्या बेतानेच तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. बस, तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर मी हे चिकन पूर्णपणे शिजवून घेणार आहे. लो फ्लेमवर साधारण 9 ते 10 मिनिट आपण हे चिकन ह्या ठिकाणी शिजवून घेतलंय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या चिकनच्या ग्रेव्हीला रंग आणि तर्री काय जबरदस्त आली आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आली आहे आपल्या ह्या ग्रेव्हीला आणि सुगंध तर काय विचारूच नका. फ्रेश फ्रेश मसाला तयार करून बनवलेल्या ह्या चिकन कोल्हापुरीचा सुगंध तर ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच जबरदस्त सुटलाय. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे 1 चमचा साजूक तूप मिक्स करून घेणार आहे. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे, परंतु या साजूक तुपामुळे आपल्या ह्या चिकन कोल्हापुरीची टेस्ट ही फारच छान लागते खाण्यासाठी. तुम्हाला नको असेल तर तुम्ही साजूक तूप स्किप देखील करू शकता. तर हे पहा, जबरदस्त रंग, जबरदस्त सुगंध आणि अगदी परफेक्ट असं आपलं हे चिकन कोल्हापुरी ह्या ठिकाणी शिजून तयार झालंय. कुठल्याही रेडीमेड मसाल्याचा वापर न करता फ्रेश फ्रेश मसाला तयार करून बनवलेलं हे चिकन कोल्हापुरी तुम्ही इमॅजिन करू शकता की चवीला काय जबरदस्त टेस्टी आणि सुवासिक झालं असेल. खरोखर रेस्टॉरंटपेक्षाही फारच टेस्टी आणि झणझणीत बनवून तयार झालंय आपलं हे चिकन कोल्हापुरी ह्या ठिकाणी. अवघ्या महाराष्ट्राचं फेमस आणि आपल्या सर्वांचंच फेवरेट असं हे झणझणीत, सुवासिक आणि टेस्टी टेस्टी चिकन कोल्हापुरी कुठल्याही रेडीमेड मसाल्याचा वापर न करता घरीच फ्रेश मसाला तयार करून अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला ह्या ठिकाणी तयार करून दाखवलंय. हे असं घरी तयार केलेलं एवढं टेस्टी आणि झणझणीत चिकन कोल्हापुरी टेस्ट केल्यानंतर तुम्हाला मोठमोठ्या रेस्टॉरंटचं चिकन कोल्हापुरी खायला अजिबात आवडणार नाही याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला विश्वास आहे की तुम्हाला आजपासून चिकन कोल्हापुरी असं घरीच तयार करून खायला आवडेल. रोटी, चपाती, नान, पराठे तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत आणि भातासोबत तुम्ही हे चमचमीत आणि झणझणीत चिकन कोल्हापुरी खाण्यासाठी सर्व करू शकता. नक्कीच हे एवढं टेस्टी, झणझणीत, सुवासिक आणि चमचमीत चिकन कोल्हापुरी तुम्हाला नेहमी ह्याच रेसिपीप्रमाणे बनवून खावंसं वाटेल आणि ह्याची चव देखील तुमच्या जिभेवरून हटता हटणार नाही. तेव्हा तुम्ही एकदा माझ्या या रेसिपीप्रमाणे असं झणझणीत आणि चमचमीत चिकन कोल्हापुरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.